उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पहलगाम हत्याकांडांच्या निषेधार्थ आणि भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ जी तिरंगा रॅली आपण सकाळपासून या ठाणे शहरात शिवसेनेतर्फे आपण काढली आणि आपल्या सैन्यांना विश्वास दिला की आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. त्या तिरंग्याकरता आपण जी देहाची बाजी लावलेली आहे, तुमच्या सोबत आम्ही आहोत आणि त्यांना धीर देण्याकरता त्यांच्या पाठीमागे अख्खा देश आहे हे दाखवण्याकरता जी तिरंगा रॅली काढली होती आणि भर उन्हामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब या रॅलीत सहभागी होते, मंत्री प्रतापसिंह सरनाईक, रवींद्र फाटक साहेब, राम रेपाळे आहेत, एकनाथ सर्व नगरसेवक हेमंत पवार, आमचे द्वारकानाथ भोईर अशी आणि सर्व नगरसेवक, पदाधिकारी, महिला आघाडी या सर्वांचं मी शिवसेना ठाणे जिल्हा शाखेतर्फे स्वागत करतो आणि सर्व एकमुखाने वंदे मातरमची घोषणा देऊ आणि सैन्याला आपण दाखवून देऊ की संपूर्ण हिंदुस्थान तुमच्या सोबत आहे. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. आणि आपली ही रॅली आज संपलेली आहे. धन्यवाद.